मित्रांनो, झी मराठीवरील पारू मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेत आपल्यांना आदित्य पारू यांचे लग्न केव्हा पाहायला मिळणार असा प्रश्न चाहत्यांना पडलेला. तर या दरम्यानच पारू मालिकेत आदित्य व पारू यांचं लग्न केव्हा पार पडणार याबद्दल समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पारू मालिकेत आता आपल्यांना एक मोठं वळण येताना दिसणार आहे. यामध्ये पारू हिच्या गळ्यामध्ये असलेल्या मंगलसूत्राचे सर्व सत्य सर्वांना समजणार आहे व यानंतर येत्या काही दिवसांमध्ये आपल्यांना पारू व आदित्य यांचं लग्न पाहायला मिळणार आहे. कारण गेल्या कित्येक काळापासून या ट्विस्टवरती ही मालिका खूपच वाढवण्यात आलेली, पण या ट्विस्टला प्रेक्षक सुद्धा खूपच कंटाळलेले, त्यामुळे पारूची TRP ही खूपच घसरलेली. म्हणूनच आता आपल्यांना पारू मालिकेत एक नवीन ट्विस्ट येताना दिसणार आहे. यामध्ये पारू व आदित्य यांचं लग्न पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पारू व आदित्य यांचं लग्न पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.